पाडव्यासाठी जर पुरीचा घाट घातला असेल आणि जर पुरी करायचं टेन्शन आलं असेल, त्याच त्याच पुऱ्या खाऊन जर कंटाळा आले असेल तर या नवीन पद्धतीनं ही पुरी करा, मस्त होती. आणि विशेष म्हणजे ही पुरी जी मी केली आहे ना तर दुधामध्ये ही पुरी केलेली आहे. काय केले कसं केले पुढं व्हिडिओ बघितल्यानंतर कळणारच आहे तुम्हाला. आणि बघा कलर जो आलेला आहे ना पुरीला, तर अगदी आपण बाहेर लग्नातल्या पंक्तीमध्ये पुरी जशी खातो ना तशीच पुरी होते. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणार आहे आपण पाडवा स्पेशल श्रीखंड पुरी. आणि श्रीखंड पुरी म्हटलं ना तर खूप टेन्शन येतं की जे नवीन करणारे असतात ना तर त्यांना जास्त टेन्शन येतं की पुरी व्यवस्थित होईल का किंवा पापडासारखी पुरी होईल का. जर या पद्धतीनं केली ना, ही ट्रिक जर वापरून जर तुम्ही पुरी केली ना तर नवीन करणारे सुद्धा पटकन करतील, पटकन शिकतील आणि जे खातील ना ते तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाहीत. अगदी मस्त पुरी टमटमीत फुगणारी तयार होती. आणि हा घाट कसा घातलाय त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी पहिली सुरुवात मी काय केली ती दाखवते. इथं तुरीची आणि मुगाची डाळ घेतली आहे आणि फोडणीसाठी घेतले, म्हणजे आपल्याला फोडणी द्यायचंच नाहीये मुळात याला. लसूण घेतलाय, कढीपत्ता घेतलाय, कांदा घेतलाय आणि कोथिंबीर घेतली. आता ही डाळ आपल्याला पहिल्यांदा धुवून घ्यायची आहे. ह्याचं प्रमाण जर म्हणाल ना तुरीच्या आणि मुगाच्या डाळीचं, तर एक एक मूठ मी तुरीची आणि मुगाची डाळ घेतलेली आहे. आणि ही आहे ना चांगली अशी स्वच्छ धुवून घ्यायची, भिजत वगैरे आपल्याला घालायची गरज नाहीये. त्यातलं पाणी काढून घेते, ही उपसून घेते सगळं. ते बघा पाणी काढून घेतले आणि डाळ धुवून घेतली. आता हे साईडला ठेवूया. सुधीचा स्वयंपाक म्हटला ना की खूप गडबड उडते, पण तुम्ही अशी तयारी अगोदर करून ठेवली ना तर गडबड उडत नाही. इथं 2 चमचे तेल घालून घेतले आणि तेल चांगलं गरम करून घेऊया. आता ही डाळ आहे ना आपल्याला डायरेक्ट करायची आहे, फोडणी देत बसायची गरज नाहीये. पण अशी डाळ केली ना तुम्ही तर चव खूप छान लागते. इथं पाव चमचा आहे ना मोहरी घातली आहे आणि मोहरी बघा छान अशी फुलली ना की डाळीला आहे ना खमंगपणा चांगला येतो. मोहरी चांगली फुलली की यामध्ये जिरं घालून घ्यायचंय. यामध्येच आपल्याला हिंग घालायचंय आणि हिंग आहे ना डाळीला घातले ना तर डाळ पचते सुद्धा चांगली आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. यामध्ये घालूया ठेचलेला लसूण आणि हा देसी लसूण घेतलाय, त्यामध्येच आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. लसूण आहे ना चांगला असा भाजून घ्यायचा आहे, अगदीच लालसर करायचं नाहीये, करपू द्यायचं नाहीये आपल्याला, नाहीतर मग काय होतं डाळीला आहे ना कडवट वास येतो.
आता यामध्ये त्यांना उभा स्लाइस केलेला कांदा घालते मी. तर तुम्ही जर डाळीला कांदा घालत नसाल ना, नाही घातला ना, स्किप केला तरी हरकत नाहीये, पण आहे ना डाळीला कांदा घातला ना तर डाळीला आहे ना चव बघा खूप छान लागते. आणि यामध्ये ना हिरवी मिरची आहे ना ती सुद्धा तुम्ही घालू शकता, पण लहान मुलं खाणार आहेत म्हणून मी हिरवी मिरची नाही घातलेली यामध्ये. आता यामध्ये ना हळद घालूया पाव चमचा. आणि बघा मी कांदा सुद्धा आहे ना जास्त असा करपू दिला नाहीये, अगदी हलकासा भाजून घ्यायचा आहे. यामध्ये आपण जी धुतलेली डाळ होती ना ती घालून घ्यायची आहे. डाळ एखाद दुसरा मिनिट चांगली परतून घ्यायची आहे. आता यामध्ये ना तुम्हाला वरण किती पातळ घट्ट हवंय त्यानुसार तुम्ही पाणी ऍड करा. तर थोडंसं घट्टसर ठेवणार आहे मी, कारण बघा थोडंसं घट्टसर वरण आहे ना डाळ भाताबरोबर असतं ना छान लागते डाळ. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ घालूया. आणि मी या अगोदर आहे ना बिना फोडणीची डाळ कशी करायची, वरण कसं करायचं ते दाखवले, पण जे नवीन सबस्क्रायबर जोडलेले आहेत ना मी त्यांच्यासाठी ही रेसिपी दाखवते. आता आहे ना याला झाकण लावून घ्यायचंय आणि गॅसची फ्लेम आहे ना अगदी लो करायची आहे, शिट्टी वगैरे आपल्याला काढून घ्यायची नाहीये. आणि मीडियम हीटवर आहे ना एका साईडला देऊन ठेवून द्यायची आहे. मीडियम हीटवर आहे ना डाळ चांगली शिजली जाते आणि पुढची कामं सुद्धा करायला बरी पडतात. शिवाय ना कुकर सुद्धा बघा खराब होत नाही. तर तुम्हाला दाखवणार आहे मी डाळ कशी शिजली जाते ती. आता पुढची तयारी काय करायची ती एक छोटा टोप घेतलाय आणि इथं बघा एक वाटी बारीक रवा घेतलाय. हा सगळा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. अगदी झिरो साईजचा रवा घेतलेला आहे मी. यामध्येच आपल्याला घालायचंय दूध. अजून थोडं घालून घेते. आणि हे मिश्रण आहे ना असंच साईडला ठेवायचंय आणि एक 10 मिनिटं आहे ना रवा चांगला भिजवून घेऊया. आता आपल्याला पुढचं जे करायचं आहे ना तर मी अगदी गावरान पद्धतीने इथं आहे ना बघा यामध्ये ना काळा घेवडा सुद्धा आहे. तर अगदी गावरान पद्धतीनं याची भाजी कशी करायची आणि अगदी रबरबीत करायची आपल्याला, तर त्यासाठी एक वाटण करून घ्यायचंय. तर यामध्ये ना इथं भाजलेलं खोबरं घेणार आहे. तर मी काय करते ना, आमची झाडच आहेत नारळाची, मग त्यावेळेस मी आहे ना खोबरं एकदम काढते आणि वाळवून थोडंसं भाजून ठेवते. यामध्ये ना लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे.
आता इथं आहे ना हलकेसे भाजून घेतलेले तीळ घेतलेत मी, अगदी हलकेसे भाजून घेतलेत, जास्त करपट करून घेतलेले नाहीयेत. आता हे ना पाणी न घालता, जर लागलं तर पाणी घालायचं, जर नाही लागलं तर नाही घालायचं, पण असंच वाटलं ना तर अगदी भरडं भरडं वाटलं जातं आणि तसंच आपल्याला भरडा पाहिजे याचा. तर आता चेक करूयात. ते बघा अगदी बारीकसर नाही वाटलेलं, जसं आपलं ठेचा असतो ना त्या पद्धतीचं वाटून घेतले. आता हे साईडला ठेवूया आणि भाजी कशी करायची ती बघूया. आता इथं ना गॅसवर कढई ठेवली गरम करायला, यामध्ये ना आपल्याला तेल घालून घ्यायचंय. तर फक्त 2 चमचे इथं तेल घालून घेणार आहे, जास्त तेल सुद्धा वापरायचं नाहीये. यामध्ये थोडंसं जिरं घालून घेऊया, जिरं छान फुललं पाहिजे. तर बघा जिरं चांगलं फुललं की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आणि हे 2 कांदे आहेत ना मी बारीक चिरून घेतले होते. कांदा आहे ना आपल्याला हलकासा तांबूस करून घ्यायचा आहे, कच्चा ठेवायचा नाहीये, नाहीतर मग काय होतं भाजीमध्ये कांदा दिसला ना तर मुलं खात नाहीत, म्हणून हलकासा गुलाबी करून घ्यायचा कांदा, त्याच्यामुळे ना भाजीला चव छान लागते. तर बघा कांदा हलकासा तांबूस झालाय. आणि आमच्या इथं कसं झालंय ना आता उन्हाळी पाऊस चालू झालाय, गरम सुद्धा खूप जास्त होते, म्हणून लाईट गेली. जर तुम्हाला आहे ना व्हिडिओ मधला कुठला भाग जर कळला नाही ना तर मला सांगा, कमेंट करा की मला हा हा कळला नाही भाग. जर दिसायच्या बाबतीत जर म्हणाल ना अंधुक दिसत असेल ना तर जेवढा प्रकाश आहे ना त्या प्रकाशातच मी करण्याचा प्रयत्न करतेय. तर इथं टोमॅटो घातलाय आणि टोमॅटो आपल्याला आहे ना मऊसूद करून घ्यायचा आहे. आता आहे ना टोमॅटो मऊसूद होण्यासाठी यावर मध्ये मीठ घालूया, एकदा मिक्स करून घेऊया, त्याच्यामुळे आहे ना टोमॅटो चांगला मऊसूद होईल. यावर झाकण ठेवूया आणि टोमॅटो चांगला शिजवून घेऊया. तर आता चेक करूयात. तर बघा टोमॅटो आहे ना चांगला असा मऊसूद झालेला आहे आणि असाच मऊसूद करून घ्यायचा आहे. जितका चांगला मऊसूद होईल ना तितकाच भाजीला एक कंदपणा येतो. आता यामध्ये जे आपण वाटण केलं होतं ना ते वाटण घालून घ्यायचंय आणि या वाटणामुळे ना अगदी छान चव लागते या भाजीला. तर ही वाटण कच्चं होतं म्हणून वाटण थोडं भाजून घेऊया. तर आपण लसूण यामध्ये घातलाय, फक्त लसणाचा कच्चेपणा काढून घ्यायचा आहे, बाकी काही करायचं नाही, नाहीतर मग काय होतं भाजीला लसणाचा वास येतो. ते बघा मसाल्यामधून आहे ना तेल सेपरेट झालंय आणि याला आहे ना जास्त मसाले सुद्धा वापरायचे नाहीयेत या भाजीला, पण भाजीची चव आहे ना खूप छान लागते. यामध्ये हळद घालून घेऊया, धनेपूड घालते, थोडासा गरम मसाला. आणि उन्हाळ्याच्या दिवसात आहे ना गरम मसाला थोडाच घालायचा, नाहीतर काय होतं कालवणं तर लवकर खराब होतात, शिवाय पोटाची सुद्धा आग होते. बघा यामध्ये घालूया घरगुती लाल तिखट आणि मिक्स करून घेऊया.
आता यामध्ये ना मी पाणी घालून घेणार आहे, थोडंसं पाणी, त्याच्यामुळे काय होईल, मसाला चांगला शिजला जाईल जे मसाले घातलेत ना, आणि तेल सुद्धा चांगलं सुटतं असं केलं तर. तर बघा लाईट आली परत. आता यामध्ये ना इथं बटाटा आणि वाटाणा तो घालून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचा. आणि खरंच गावाला ना लाईट गेली ना तर खरंच खूप प्रॉब्लेम होतो. आता यामध्ये ना हा वाटाणा घालणार आहे. तर हा फ्रोझन वाटाणा नाही घेतलेला मी, ताजा मटार घेतलाय. आणि उन्हाळ्यात बघा फ्रीजमध्ये सुद्धा आहे ना भाज्या सुकल्या जातात. आणि हे चांगलं आहे ना मसाल्यांमध्ये कोट करून घ्यायचे. मसाल्यांमध्ये ना ही बटाटा चांगला असा परतून परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये ना मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालायचं, तर पाणी सुद्धा जास्त नाही घालायचं बघा. आपल्याला आहे ना अशी रबरबीत करायची ही भाजी. आता हे काळं जर म्हणाल ना, हे काळं काय आहे, तर काळा घेवडा असतो ना तो आहे. नाहीतर काही जण आहेत ना नको त्या गोष्टीला कमेंट करतात, काळं काय पडलंय भाजीमध्ये. आणि भाजीला बघा आता उकळी आली आणि एवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचंय. बटाटा शिजायला तसंही जास्त वेळ लागत नाही. आता यावर आहे ना झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम आहे ना ही लो करते. आणि आपण डाळ केली होती ना तर ती डाळ मी दाखवते तुम्हाला. तर बघा कुकरकडे बघून ना कोण म्हणणार नाही की यामध्ये डाळ केली आहे, अजिबात कुकर खराब झालेला नाहीये. आणि डाळ कशी शिजली आहे ती सुद्धा दाखवते तुम्हाला. ते बघा डाळ सुद्धा मस्त अशी गाळ झालेली आहे आणि अशी डाळ पाहिजे. आणि अशा डाळीचा आहे ना वास खरंच खूप सुंदर सुटतो आणि घरभर पसरतो. आता हे साईडला ठेवूया आणि पुढं काय करायचंय ते बघूया. आता इथं बघा 2 वाट्या आहे ना गव्हाचं पीठ घेतले, यामध्ये ना मीठ घालून घेऊया चवीनुसार. आता ना यामध्ये घालणार आहे मी 1 चमचा हे घरचं तूप आहे, हे तूप घालून घ्यायचंय. याने ना वास खरंच खूप छान येतो. एकच चमचा घालायचंय आपल्याला, जास्त नाही घालायचं. चांगलं मिक्स करून घ्यायचं, चोळून घ्यायचंय. म्हणजे जे आपण पुरी करतो ना त्या पुरीला बघा खरंच वास खूप छान येतो असं चोळून घेतलं तर. आणि यामध्ये ना आपण बघा सुरुवातीला जो रवा ठेवला होता ना दुधामध्ये भिजवून, तर बघू शकताय अगदी छान असा भिजलेला आहे जसा पाहिजे तसा. आता हा रवा आहे ना आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हे ना पीठ चांगलं याचं घट्टसर मळून घ्यायचंय, तर लगेच पाणी घालायची गडबड नाही करायची.
तर रवा आहे ना चांगला असा मिक्स करून घेतलाय. यामध्ये ना आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचंय आणि याचा आहे ना चांगला घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर बघा त्याच टोपामध्ये मी पाणी घेतलंय, ज्या टोपामध्ये मी रवा भिजत घातला होता ना त्याच टोपामध्ये पाणी घेतलंय मी. आणि पीठ मळत असताना ना नेहमी पाणी घालायची गडबड नाही करायची, नाहीतर मग काय होतं पीठ अगदी सैल होतं आणि मग आपल्याला पाहिजे तशी पुरी लाटायला आहे ना चांगलं असं मळून मळून घेतलंय. आणि बघू शकता अगदी कडक पीठ मळाय, जितकं कडक असेल ना तितकीच पुरी चांगली होती. आणि हे ना चांगलं मऊसूद होण्यासाठी ना यावर बघा हा वल्ला कपडा करून घेतलाय मी आणि हा वल्ला कपडा आहे ना आपल्याला यावर घालून घ्यायचा आहे. उन्हाळा दिवस असतो ना तर मग पीठ सुकलं जातं आणि हे पीठ आपल्याला सुकवून द्यायचं नाहीये आणि याची पुरी आहे ना खरंच खूप छान होते. तर आता भाजी आहे ना चेक करूया. ते बघा अशी रबरबीत भाजी असली ना तर पुरी भाजीची ना चव लई वाढते. आणि आपण बटाटा आहे ना शिजलाय का चेक करूया. ते तर हे घेतलं ते गाव छान असा शिजलाय बटाटा. आणि साल काढून घेतली ना बटाट्याची तर बटाटा आहे ना लवकर शिजला जातो. यावर आहे ना बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि भाजी आपली रेडी झाली आहे. तर गॅस बंद करूया आणि भाजी साईडला ठेवूया. आता इथं ना बघा हा चक्का घेतलाय मी आणि जे दही असतं ना ते दही मी बांधून ठेवलं होतं रात्रभर आणि दही आंबट होऊ नये ना त्यासाठी ना दही हे थंड पाण्याने धुवून घेतलं आणि मग ते बांधून ठेवलं होतं. त्याच्यामुळे ना जो चक्का आहे ना तो आंबट होत नाही. आता यामध्ये ना मी साखर घालून घेणार आहे. तर ही पिठी साखर घेतली आहे. जर तुम्ही आहे ना पिठी साखर आणि हा चक्का जर असाच मिक्सरमधून काढला ना तर काय होतं, साखर आहे ना आपलं स्वतःचं पाणी चक्क्यामध्ये सोडते आणि चक्का आहे ना अगदी पातळसर होतो. तर तुम्हाला जर सांगायचं झालं ना तर कधीही आहे ना चक्का आणि साखर मिक्सरमधून काढायचं नाही, हातानं किंवा रवीनं फेटून घेतलं ना तर त्याचं श्रीखंड खरंच खूप छान होतं आणि अगदी पाणी पाणी होत नाही त्या श्रीखंडाचं. तर तुम्ही ना यामध्ये बघा आंब्याचा पल्पसुद्धा घालू शकता, पण आमच्या इथं काय अजून आंबे आले नाही आहेत बाजारात, तरी सातारमध्ये आले असतील तर काय माहिती नाही, पण आमच्या इथं आम्ही खेड्यात राहतो म्हटलं आमच्या इथं अजून आंबे विकायला आले नाही आहेत. म्हणून मी आंब्याचं आम्रखंड न करताय ना केशर पिस्ता श्रीखंड करणार आहे.
इथं ना मी बारीक पिस्ता असा कट करून घेतलाय हातावरच. तर मी ना इथं पिस्ता घालून घेतलाय बघा. आणि मी काय केलेलं मगाशी, इथं कोमट दुधामध्ये आहे ना 10-12 केशरच्या काड्या घातल्या होत्या भिजत. तर हे केशरचे दूध आहे ना आपल्याला यामध्ये घालायचे, थोडंसं घालायचे पहिल्यांदा. काय होतं, दूध घातलं ना आणि यामध्ये साखर आहे तर आपलं श्रीखंड आहे ना ते थोडंसं सैलसर होऊ शकतं. आणि जरी सैलसर झाले ना तरी घाबरायचं कारण नाहीये. पुढे जी टीप सांगणार आहे ना यामुळे ना तुमचं श्रीखंड आहे ना अजिबात सैलसर पडणार नाही. ते बघा जसं आपल्याला पाहिजे होतं ना अगदी सेम तसंच झालेलं आहे. आता यावर आहे ना परत थोडासा पिस्ता घालून घेणार आहे. आणि हे ना आपल्याला असंच फ्रीझरमध्ये ठेवायचंय. फ्रीझरमध्ये ठेवलं ना तर जरी तुमचं श्रीखंड थोडंसं पातळ सैलसर झालं ना तर लगेच ते दाटसर होतं. आणि एक अर्धा तास तुम्ही ठेवू शकता वेळ असला तर, आणि वेळ नसला तर 15-20 मिनिटं ठेवलं तरी चालतं. तर आता हे श्रीखंड आहे ना मी 15 मिनिटं फ्रीझरमध्ये ठेवून घेणार आहे. तर माझं श्रीखंड बघू शकताय अजिबात सैलसर झालेलं नाहीये, अगदी जसं आपलं बाहेर मिळतं ना सेम तसंच झालेलं आहे. पण थोडंसं चिल होण्यासाठी मी फ्रीझरमध्ये ठेवून घेणार आहे. तर आहे ना 10 मिनिटं झालेत आणि आता पीठ चेक करूया. तर बघा पीठ आहे ना चांगलं असं मुरलेलं आहे आणि हे ना पीठ आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं. तर आमच्या गावात का नाही बघा पाडव्याला एक नाही सप्ताह असतो, तर हा त्याचाच आवाज तुम्हाला येत असेल व्हिडिओमध्ये. आणि बघू शकताय कडकी ना पिठावर अजिबात पडली नाही. आणि असं जर करून ठेवलं ना पीठ तर पीठ चांगलं मुरलं सुद्धा जातं. आणि आपल्याला आहे ना याचे लिंबापेक्षा थोडेसे छोटे आकाराचे असे गोळे करून घ्यायचे. तर गोळा घेतलाय आणि इथं पीठ घेतलंय, ह्या पिठामध्ये थोडंसं. आणि आमच्या इथं का नाही बघा पुऱ्या शक्यतो आहे ना तेलावर लाटतात आणि तेलावर लाटलेली पुरी ना खरंच खूप छान लागते चवीला. तर तेलावर पण कशी लाटतात ती दाखवणार आहे मी. आणि पुरी ना बघा शक्यतो आहे ना थोडीशी गबगबीत लाटायची, अगदीच पापडागत लाटून नाही घ्यायची. त्याच्यामुळे काय होतं पुरी ना तेलामध्ये टाकली ना की फुगत नाही आणि अगदी जाड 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 सुद्धा नाहीत लाटायच्या. आणि किनाऱ्यापासून कधीही पुरी लाटून घ्यायची. ते बघा अशी पुऱ्यात ना लाटून घेते मी. तर इथं ना तेल गरम करायला ठेवलंय आणि तेल व्यवस्थित असं तापलं पाहिजे. म्हणजे काय होतं तेलामध्ये पुरी टाकली की चांगली अशी फुलली जाते. आणि तेल पहिल्यांदा आहे ना थोडंसं गरम करून घ्यायचं. तर बघा खूप मस्त होतात ह्या पुऱ्या. टर्न करून घेऊया.
तर आमच्या इथं ना गावाला जेव्हा सप्ताह भरतो का नाही तेव्हा सप्त्याला अशा पुऱ्या करतात आणि गुढीपाडव्याला सुद्धा करतात बघा. आणि अशी पुरी आहे ना तेल कमी पिती आणि शिवाय ना अशीच आहे ना गुबगुबीत राहते. ते बघा पुरी छान अशी तळून झाली आणि यातच आहे ना मी दुसरी पुरी सोडून घेणार आहे. ही पुरी आहे ना मी काढून घेते. तर बघू शकताय पुरी खालची सुद्धा अगदी किती छान अशी फुलतीये. टर्न करून घेऊया. आणि आपण यामध्ये रवा घातलाय ना तर रव्यामुळे ना याला कलर खरंच खूप छान येतो. तर आता प्लेटिंग करूया. तर सुरुवातीला आहे ना मिठाने सुरुवात करणार आहे मी. अगदी चिमूटभर ठेवलंय मीठ. तर ही पांढरी प्लेट असल्यामुळे ना तुम्हाला दिसत नसेल की मीठ कुठं ठेवलंय ते, नाही तर कमेंट करून मला विचाराल की मीठ कुठं ठेवलंय. तर इथं हे मीठ ठेवलंय. त्याच्या बाजूला कुरडई आणि ही तीच कुरडई आहे जी मी बनवली होती बिना चिकाची. भाजी, डाळ, भात, पुरी. आणि पुरी बघू शकताय अगदी टमटमीत अशी फुगलेली आहे आणि कमी तेलकट होती, याच्यामुळं तेल अगदीच दिसत नाहीये. तर पुऱ्या ठेवून घेऊया. आणि श्रीखंड बघा अगदी पाण्यासारखं झालेलं नाहीये. यामध्ये आपण दूध घातलं होतं तरीही. आता या इथं ना श्रीखंड ठेवून घेऊया मध्ये. तर बघा जसं आपल्याला बाहेर मिळतं ना सेम तसंच झालंय हे श्रीखंड. यावर आहे ना थोडीशी पिस्ता, अगदी थोडीशी. तर आहे ना पाडव्याला ना असा मेनू करून बघा, खूप मस्त आणि झटपट ही थाळी होती. करायला झटपट आणि खायला अगदी खाल्ल्यासारखी वाटती. तर हे जे बघा श्रीखंड बनवले ना ते अगदी मार्केटपेक्षा सुंदर दिसतं. तर एकदा ना अशी चमचमीत थाळी करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि